प्रतापरावाने आपल्या सोबत्यांकडे बघितलं. बहलोल दक्षिणेच्या टेकडीवर त्याची छावणी होती, पण मध्ये त्याच्या सैन्याचा सारा समुद्र, सगळे गाढ निद्राधीन. आणि हे सात वीर बघता बघता हर हर महादेवच्या रोळी घुमली, घोड्यांना टाच पडली आणि बघता बघता सात घोडी वाऱ्यासारखी सुसाट त्या बहलोल खानाच्या सैन्यात घुसली. तुफान कापाकापी चालू झाली, कत्तल बेपना, शौर्याचं वादळ उफाळलं. प्रतापराव सुसाट सुटले होते बहलोल खानाच्या दिशेनं, पण त्याच वेळी यामुळं बहलोल खानाचं सैन्य जागा झालं. लाटावर लाटा कोसळू लागल्या. हे सात वीर वार झेलत होते, माणसं बहलोलची कापत होते. प्रतापराव करत होते बहलोल खा. शौर्याचं वादळ, खालून आगवर आग आग बाजूनी, समशेर उसळली सहस्त्र क्रूरई मानी, गर्दीत लोपले सात जीवते मानी, खगसात जळाले अभिमानी वनव्यात, वेडात मराठे वीर दौडले साथ.